नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोलापूरमध्ये शेटफळ येथे भव्यदिव्य मैदान संपन्न झालं आहे. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका नवहिंदकेसरी बकासूर आणि पंचमिंदकेसरी सर्जा दोन्ही नंदी मित्रांनो सज्ज झाले आहेत. परंतु खूप चर्चा उठत होत्या की या मैदानासाठी बकासूर आणि सर्जा एकत्र पळणार, परंतु मित्रांनो, मैदानाचा पल्ला कमी असल्यामुळे ही जोडी आज आपल्यासोबत पळताना दिसणार नाही. तर नवमिंदकेसरी बकासूरचा नक्की पायरा कोण? तर मित्रांनो, आज आपल्याला नवमिंदकेसरी बकासूर झरेकरांच्या बाजीसोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, जबरदस्त असा स्पीड आहे बाजीला. पुढच्या मैदानात आपल्याला नवमिंदकेसरी बकासूर आणि पंचमिंदकेसरी सर्जा नक्कीच दिसतील. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पंचमिंदकेसरी सर्जा नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, सध्याच बैलगाडी क्षेत्रातील विक्रमी खरेदी कारुंडे एक्सप्रेस, आपल्या सर्वांना माहितीच आहे की कारुंडे एक्सप्रेस चिक्या बैलगाडी क्षेत्रामधील सध्या टॉपचा नंदी. या नंदीसोबत आज आपल्याला पंचमिंदकेसरी सर्जा पळताना दिसेल. यासुद्धा जोडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, बकासूर आपल्याला दिसेल झरेकरांच्या बाजीसोबत आणि पंचमिंदकेसरी सर्जा दिसेल कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.